आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण नेक्स्ट टाईम आपण जो व्हिडिओ करू तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, आज जो आजचा विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, ते म्हणजे भारताच्या राजकारणाकरता, महाराष्ट्राच्या राजकारणाकरता. हे राजकीय समीकरणं, राजकीय वक्तव्य कसे बदलतात, कसे पलटी आलटी मारतात तुम्हाला कळणार आहे. बघा, आता लोकसभा निवडणूक झाली, निकाल लागला, त्यानंतर कुठंही वातावरण तापलं नाही. आणि त्यावेळेस देवेंद्रजींनी सांगितलं होतं की ह्या पराभवाचं जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जबाबदारी आहे ती मी घेतोय, कुठेतरी ह्या गोष्टीला जबाबदार मी आहे, ह्या गोष्टी सांगून त्यावेळेस देवेंद्रजींनी आपला राजीनामा पण तयार ठेवला होता. आणि एक कार्यकर्ता म्हणून मी काम करणार त्यांनी हे बोललं होतं, पण त्यांनी या कुठल्या संस्थावरती त्यांनी कधी आक्षेप घेतला नव्हता. पण विधानसभा निवडणुकीनंतर जे यश महाविकास आघाडीला मिळायला पाहिजे होतं, तर ते यश त्याहून कितीतरी एक मोठं यश हे महायुतीला मिळालं. आणि त्यावेळेस एक महाविकास आघाडीनं एक नवीन पिल्लू सोडलं, ते म्हणजे EVM मशीनमध्ये घोटाळा झाला आणि त्यामुळं एवढ्या जागा ह्या भाजपला किंवा त्यांच्या मित्रपक्षांना महाराष्ट्रामध्ये मिळवता आल्या. एकूणच ह्या संविधानानं जे यंत्रणा तयार केलेली आहे, संस्था तयार केलेली आहे, ते संस्था म्हणजे आपलं देशाचं निर्वाचन आयोग म्हणजेच निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन, त्यावरतीही बोट दाखवले गेले. नेहमी तो संजय राजाराम राऊत जो आहे तो नेहमी तर आपला भोंगा वाजवत असतोच, पण त्यानंतर त्यांच्या वाजलेल्या सुप्रीम कोर्टाच्या भोंग्यानंतर त्याने जे सुरू केलं महाराष्ट्रामध्ये ते म्हणजे ह्या मशीनचा घोटाळा आहे, EVM machine हद्दपार करा, त्यामुळंच भाजपचा विजय झाला, त्यामुळंच महायुतीचा विजय झाला, हे दाखवायचा आणि केविलवाणा प्रयत्न हे महाराष्ट्रामध्ये केला. आणि त्यासाठी आता कुठेही काहीही डाव टाकून कशाही खेळ्या करून आपली पोळी ही भाजणार नाही, आपली भाकरी भाजणार नाही. आता आपला बाजार उठलेला आहे आणि आपली ही भाकरसुद्धा फिरवली असा समज बारामतीच्या करामती काकाला झाला. त्यामुळे एक नवीन समाजसुधारक, एक समाजसेवक तो पुढे आला, बाबा आढाव. पुण्यामध्ये बाबा आढावांना बसवण्यात आलं. का बसवण्यात आलं की त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुकीमध्ये जो घोटाळा झाला आहे ह्या मशीनचा, हा घोटाळा उघड झाला पाहिजे आणि परत इलेक्शन हे बॅलेटवरती झालं पाहिजे. याच्या माध्यमातून जे घडवून आणलं होतं पुण्यामध्ये सुद्धा तेही पाहण्याकरता आहे आणि ते पाहण्यासारखं आहे. कारण त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गेले होते, त्या ठिकाणी शरद पवार गेले होते, त्या ठिकाणी नाना पटोले गेले होते. म्हणजे त्या ठिकाणी सर्व जे विरोधक आताचे आहेत ते जाऊन तिथं भेटी देऊन आले होते. जणू ते एक नवीन पर्यटन स्थळ बनलं होतं. कोणी यायचं तिथे भेटायचं, जाऊन जाऊन बोलायचं, ह्या तिथं गोष्टी चालू होत्या. फक्त बघा त्याच वेळेस केंद्रस्थानी फक्त एकच गोष्ट होती, ते म्हणजे EVM machine, तो घोटाळा. पण या लोकांनी कधी विचार हा नाही केला की या मशीनवरती आपण बोट दाखवण्याआधी बोट हे चार आपल्याकडे आहेत ते चार बोट बघायचे. कारण आपण ह्या 6 महिन्यामध्ये लोकसभेपासून ते विधानसभेपर्यंत आपण काय केलो आणि याचा फायदा त्यांनी कसा घेतला किंवा त्यांनी काय केलं म्हणून त्यांना विजय मिळाला, याचं आत्मपरीक्षण यांना करायला पाहिजे होतं. पण त्यांनी हे न करता त्यांनी डायरेक्ट बोटं उचलले, ते म्हणजे एका संवैधानिक संस्थेवरती, म्हणजे इलेक्शन कमिशनवरती. आणि त्यानंतर त्यांना वाटलं होतं की आता याच्या माध्यमातून महाराष्ट्र परत एक होईल, महाराष्ट्र पेटेल, महाराष्ट्र उठाव करेल, पण असं काहीही घडलं नाही. पूर्ण महाराष्ट्र शांत. कारण ज्यावेळेस बघा महाराष्ट्र शांत असतो त्यावेळेस महाराष्ट्राच्या नेत्यांनी समजून घ्यायचं आहे की हा निर्णय महाराष्ट्राने घेतला आहे आणि तुमच्यासोबत आता हा महाराष्ट्र नाही, हा महाराष्ट्र त्यांच्यासोबतच आहे. पण हा इशारा त्यांना कळला नाही. त्यानंतर मारकडवाडीच्या मरकट लीला ज्या रंगल्या गेल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या पण खूप धक्कादायक आहेत. तो एक हा प्रकार होतो की गावामधील बॅलेटवरती निवडणूक घ्यायची होती. का घ्यायची होती? त्या ठिकाणी विजयी उमेदवार उत्तम जानकर असताना त्या तालुक्यामध्ये बघा सोलापूरमधील माळशिरस तालुक्यामधील एक गाव मारकडवाडी आहे. या गावामधील ज्या लोकांनी उद्रेक केला होता, तो त्यांना उद्रेक करायला लावला होता, ते म्हणजे उत्तम जानकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटांचे आमदार नवनिर्वाचित आहेत. त्यांनी एक मुद्दा म्हटलं की आम्ही आता गावकरी बॅलेटवरती निवडणूक घेणार आहोत, त्याला सहकार्य हे शासनाने करावं. इलेक्शन कमिशनवरती आपण हरकती घेतो, त्याच्या विरोधामध्ये आपण माणसं उभा करतो, आपण त्या गोष्टीच मान्य करत नाही, हे संविधानाच्या विरोधामध्ये आहे आणि त्यालाच देशद्रोह राजद्रोह म्हणतात कलम 124 अनुसार. हे केलं त्या ठिकाणी आणि त्यातून एक गोष्ट घडवून आणण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी सुद्धा, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता एक असं मोठं आंदोलन उभं राहणार आहे, ते आंदोलन म्हणजे बॅलेटवरती निवडणुका घेण्यासाठी.
म्हणजे निवडणुका परत घ्या, राजीनामा द्यायला तयार आहे. त्या ठिकाणी परत सभा लावल्या गेल्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, ह्या शिवसेनेच्या. मग एवढं प्रकरण सगळं तापलं आणि यामध्ये काका सुद्धा इन्व्हॉल्व होते खास म्हणजे, कारण त्यावेळेस देवाभाऊनं सांगितलं होतं काकांना सुद्धा, शरद पवार तुम्ही एक मोठे नेते आहात, तुम्हाला सर्व काही माहिती आहे, मग तुम्ही हा आव का आणताय, तुम्ही यामध्ये सहभागी का होताय? मारकडवाडीमध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे जयंत पाटील असतील किंवा अन्य नेते असतील ते जाऊन तिथं बोलायचे, आक्रमक व्हायचे. मग त्यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गटांच्या कार्यकारी अध्यक्षा, कार्याध्यक्षा त्या म्हणजे सुप्रियाताई सुळे, सुसुताई, त्यांनीही आपल्या पदाचा, खासदारकी बोलत नाही मी, त्यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये त्यांच्या कार्याध्यक्ष पदाचा कुठलाही उपयोग नाही केला. त्यांना वाटलं असतं तर हे चाललेली मार्केट आहे त्यावेळेस थांबले असते, पण त्यांना वाटलं नाही हे थांबवावं. त्यावेळेस ते आनंद घेत राहिले त्या गोष्टीचा, फक्त वाट पाहत होते की महाराष्ट्र कधी एकत्र येईल आणि महाराष्ट्र कधी पेटेल. आणि या सर्व गोष्टीतून एक गोष्ट त्यावेळेस त्यांना कळली असेल, एवढ्या गोष्टी होऊनही आता महाराष्ट्र शांत आहे, याचा अर्थ महाराष्ट्र झोपला नाही किंवा महाराष्ट्राला कळत नाही असं नाही. आता महाराष्ट्राला कळून चुकलंय की आपण जे करत आहे ते आपली खेळी काय आहे आणि आपण नेमकं कुठली चाल चालत आहे हे महाराष्ट्राला कळलंय. आणि महाराष्ट्र आता आपली डाळ शिजू देत नाही ही शोकांतिका ज्यावेळेस त्यांना समजली त्यावेळेस तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आलटी पलटी कलटी हा कार्यक्रम चालतोच. एकेकाळी सुप्रियाताई उद्धव ठाकरेंना म्हणायचे की उद्धव ठाकरेंच्या नावामध्येच यू टर्न आहे, म्हणजे काय, उद्धव ठाकरेंचं नाव यू पासून सुरुवात होते. मग उद्धव ठाकरेंच्या एका यू टर्नला एवढ्या बोलल्या होत्या, पण सुप्रिया सुळे यांच्या नावामध्ये दोन दोन यू टर्न आहेत. आता ह्या दोन दोन यू टर्नांनी आता एक असा यू टर्न घेतलाय, तो यू टर्न म्हणजे की ज्या EM मशीनमुळे किंवा ज्या EVM मशीनमुळे मी 4 वेळा खासदार बनले त्या EVM मशीनवरती संशय घेणं चुकीचं आहे. ज्यावेळेस त्याच्यावरती आपल्याला प्रूफ मिळतो, सबूत मिळतात, त्यावेळेस त्यावरती बोललेलं बरं. डायरेक्ट यू टर्न सगळ्या खिरबीट काला, म्हणजे एकेकाळी आंदोलन पेटवायचा प्रयत्न झाला, आपलेच नेते, आपले कार्यकर्ते, आपले वडील, आपले सहकारी पक्षातले लोक बबलू बबलू सांगायचे की घोटाळा आहे, घोटाळा आहे, घोटाळा आहे. आता त्यांचीच सांसद सांगते, त्यांचीच कार्याध्यक्ष सांगते की हा घोटाळाचे कुठलेही प्रूफ नाहीत आणि त्याच VM मशीनवरती मी 4 वेळेस खासदार झाले.
आता हे स्टेटमेंट ऐकून शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले जे काही यांचे कार्यकर्ते आहेत त्यांनी मोठ्या मोठ्या उड्या मारल्या, ज्याने जरी मोठ्या मोठ्या त्यांनी सुळांगा मारल्या कोरड्या विहिरीमध्ये, यांच्या एकमेकाच्या गालावरती चापटा मारून घ्यावं का काय यांना असं वाटत असावं. कारण एवढा काही अट्टहास केला होता, एवढ्या काही गोष्टी केल्या होत्या, एवढं राजकारण पेटवायचा प्रयत्न झाला होता, सगळं काही होऊन सुद्धा शेवटी असा कसा युटर्न येऊ शकतो? आता हे तर वारंवार सर्व लोक सांगायचे हो, गावागावातील जनता सांगायची यांना की तुम्ही हारलायत म्हणून तुम्ही या मशीनवरती बोटं लावताय, तुम्ही हारलाय म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करताय, तुम्ही हारलाय, तुम्ही तुमची हार मान्य करा. हे लोक तर सोडून द्या, यांना सुप्रीम कोर्टानं सुद्धा म्हणलंय ज्यावेळेस तुम्ही हारता त्यावेळेस तुम्हाला ही मशीन दिसते का? आणि त्यावेळेस झारखंडमध्ये यांचा विजय झाला त्यावेळेस ही मशीन चांगली होती, प्रियंका गांधीला एवढे मतं मिळाले त्यावेळेस मशीन चांगली होती, पण साला यावेळेसच मशीन कशी काय, अशी मशीन धोका दिली गोलीगत यांना. हे ते जनतेला पटवून सांगत होते की आम्ही गावागावामध्ये फिरलो, एवढ्या सभा घेतल्या, आमच्या सभेला गर्दी ही भरपूर राहायची, लोक भरपूर यायचे सभेला, असं तुंब तुंब राहायचं सगळं आणि सगळं तुडुंब भरायचे मंडप ते सगळे. पण एक गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे, राज ठाकरे साहेबांच्या सभेला 10-10, 15-15 लाख लोक असतात, पण त्या ठिकाणी त्यांना एकही सीट मिळत नाही. आणि तुम्ही लोक तिथं गर्दी जमवली की आणली हा एक मोठा प्रश्न असतो. त्या मध्यंतरी बघा त्यावेळेस व्हिडिओ खूप व्हायरल झाले होते की आम्हाला पैसे देतो म्हणून आणले होते, आम्हाला पैसे दिले नाही त्यांनी, आम्हाला सांगितले होते की पैसे देतो तुम्हाला, जेवायला देतो, फक्त आणलं, इथं दुपारपर्यंत बसलोय, नाही जेवण मिळलं ना पैसे मिळाले. ह्या स्टेटमेंट त्यावेळेसच्या आहेत, निवडणुकीच्या वेळेसच्या. आणि काही लोकांना सवय असते की एन्जॉय म्हणून चला गावात कुठलं काम नाही, गावातनं गाडी निघाली बसून जाऊ चला, टाइमपास म्हणून सुद्धा लोक येतात. पण यावेळेस यांना विचार करावा वाटला नाही की बाबा हे काय झालंय, यात काहीतरी आपली चूक असणार आहे. त्यांनी हा कुठलाही विचार नाही केला आणि उलट बोंबलत सुटले की या मशीनमध्ये घोटाळा आहे, निवडणूक बॅलेटवरती घ्या. मग आज त्याच काकाचं घमंड त्यांच्याच मुलीनं तोडलेलं आहे. त्या सगळ्या आघाडीच्या मरकटलीला ह्या सुसूताईनंच संपवल्या आहेत, एवढं मात्र 100% नक्की आहे. आता हा प्रयत्न, हा अट्टहास का चालू आहे? सुप्रिया सुळेताई नेमकं हे असं त्यांनी पाऊल का उचललं, हा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी पडला असेल.
कारण आता सलग त्यांना कळून चुकले की आता 5 वर्ष हे काय लोक हेतून हटणार नाहीत केंद्रामधून, राज्यामधून, आणि यांच्यासोबत दुश्मनकी घेऊन आपलं कधी चांगलं होणार नाही किंवा आपण या ठिकाणी सेफ राहणार नाही. आणि पुढील 4 वर्ष काढायचे कसे? आता जर त्यांच्या विरोधामध्ये गेलं तर पुढले 4 वर्ष काढणं सुद्धा मुश्किल आहे. याची अनुभूती, याचा साक्षात्कार ह्या ताईंना झाला असावा किंवा तो साक्षात्कार त्यांच्याच गुरुपित्याद्वारे घडवला असावा, या अशा पण शंका आपल्याला या ठिकाणी येतात. पण एकूण झालं तर हे सगळं काही बनाव बेबनाव आहे, बनावट हे सगळ्यांचं राजकारण आहे. सगळं काही चाललंय ते फक्त फेक चाललंय, लोकांना भडकवण्यासाठी चाललंय, हे मात्र जनतेच्या समोर त्यांनीच आणून दाखवलंय. म्हणून तुम्हाला बोललो होतो मी की शरद पवारांची हवा ही सुप्रिया सुळे ताईंनीच काढली. शरद पवारांना, शरद पवारांच्या विचारांना, त्या मनसुब्याला सुप्रिया ताईंनीच आपल्या पायदोडीत तुडवलं, हे यातूनच स्पष्ट होत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास आपण येथेच थांबणार आहोत आजच्या पुरतं. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत, एक नवीन मुद्दा घेऊन. तोपर्यंत सर्वांना वंदे मातरम, जय श्रीराम, राम राम, जय भीम, जय शिवराय.